नमस्ते मित्रांनो, मी Ajay Dole तुम्हा सर्व आठवीच्या विद्यार्थ्यांचं पुनश्च माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आपण आठवीचा मराठी बालभारती या विषयाचा अभ्यास आपण करत आहोत. मित्रांनो, आतापर्यंत आपण चार पाठांचा अभ्यास केलेला आहे, त्याच्यापैकी दुसरा पाठ वगळण्यात आलेला आहे अभ्यासक्रमातून यावर्षीच्या. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पुढचा पाठ, पाठ पाचवा, सुरांची जादूगरी. आणि या पाठाचे लेखक आहेत डॉक्टर दत्ता भोसले. तर मित्रांनो, डॉक्टर दत्ता भोसले प्रसिद्ध लेखक व अभ्यासू वक्ते म्हणून प्रसिद्ध आहेत. डॉक्टर भोसले यांच्या कथा, कादंबरी, समीक्षा, ललित असे विपुल लेखन प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण जीवन, शेतकरी, शेती, शेतमजूर, ग्रामीण संस्कृती, तेथील समस्या, ताणतणाव, शेतकऱ्यांचे प्रश्न हे त्यांच्या विविध कथांमधून प्रतिबिंबित होतात. त्याचबरोबर ग्रामजीवनातील सौंदर्य, माणसा माणसातील जिव्हाळा, निसर्ग या गोष्टी टिपणारे ललित लेखनही यांनी केलेले आहे. इथे फुलांना मरण जन्मता, खसखशीचा मळा, जन्म, पाऊस हे कथासंग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. परिघावरची माणसं, पार आणि शिवार हे ललित लेखन सुद्धा त्यांनी केलेले आहे. समीक्षा आणि संवाद, साहित्य, आस्वाद आणि अनुभव ही समीक्षात्मक पुस्तके त्यांची प्रसिद्ध आहेत. याचबरोबर संस्कृतीच्या पाऊलखुणा, शिक्षणातील अधिक उणे, सावडीवरचा दिवा ही अन्य पुस्तके त्यांची प्रसिद्ध आहेत. त्यांना महर्षी विदा शिंदे पुरस्कार, भैतू रतन दमाणी पुरस्कार यासारख्या एकूण बावन्न अधिक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले. मित्रांनो, हा झाला आपल्या आजच्या पाठातील लेखकांचा साहित्यिक परिचय. तर मित्रांनो, आपला हा जो पाठ आहे सुरांची जादूगरी, तर यामध्ये आपण बघणार आहोत तर मित्रांनो सुरांची किमया. मित्रांनो, आपल्या ग्रामजीवनाचा अविभाज्य घटक म्हणजे तेथल्या संस्कृतीशी एकरूप झालेले विविध आवाज. तेथील निसर्ग सानिध्यामुळे निसर्गातील पशु, पक्षी, झाडे, ग्रामीण जीवनातील विविध कामे करताना होणारे विविध आवाज हे जगण्यात आनंद निर्माण करत असतात. अशा विविध आवाजांचे सुंदर वर्णन या पाठात लेखकाने केलेले. प्रस्तुत पाठ हा सावडीवरचा दिवा या ललित लेखसंग्रहातून घेतलेला आहे. बघूया आपण मित्रांनो आजचा पाठ आपला सुरांची जादूगरी, लेखक आहे डॉक्टर दत्ता भोसले.
बघा मित्रांनो, लेखक म्हणतायत, निसर्गाच्या लडीवाळ मांडीवर विसावलेल्या खेड्यांचा जीवनक्रम सौंदर्याने माखलेला असतो, तसाच नानाविध सुरांच्या लकेरींनी मोहरून गेलेला असतो. त्यामुळे अनेक खेडी नेहमी ताजी व टवटवीत रानफुलांसारखी असतात. खेड्यातला दिवस हा जणू पायात आवाजांचे अलंकार घालून जन्माला येत असतो. अगदी पहाटेलाही अजून पुरती जाग आलेली नसते, तेव्हा खेड्यामध्ये टोपलीखाली डालून ठेवलेल्या कोंबड्याला मात्र हमखास जाग आलेली असते. रात्रीच्या तीन साडेतीन पासूनच तो आपल्या कुर्रेबाज अन नखरेल तानांनी आसमंत भारून टाकायला आरंभ प्रारंभ करत असतो. हळूहळू या तानांची संख्या वाढत जाते. सादाला प्रतिसाद दिला जातो. एका वस्तीवरच्या कोंबड्याने बांग दिली की त्या भागातल्या साऱ्या कोंबड्यांना कंठ फुटतो आणि मग एकच कोलाहल सुरू होतो. एका विशिष्ट लयीत अन ठेक्यात पहाटेला घातलेली ही साथ अंथरुणावर पडल्या पडल्या मनात मुरवायला मोठी छान वाटते. मनातल्या मनात आपणही त्याला निशब्द मनाने साथ घालत असतो. तर मित्रांनो, सकाळच्या प्रसन्न वातावरणाचं वर्णन खेड्यातील लेखक या पाठामध्ये सुरुवातीला करतायत. तर मित्रांनो, निसर्गाच्या लडीवाळ मांडीवर विसावलेल्या, लडीवाळ म्हणजे लाडका, प्रिय, आवडीचा शब्दार्थ. खेड्यांचा जीवनक्रम म्हणजे जगण्याची पद्धत. सौंदर्याने माखलेला असतो. माखलेला म्हणजे लेप दिलेला, भरलेला. तसाच नानाविध सुरांच्या लकेरीनी, लकेर म्हणजे तर लकेर म्हणजे तान, आवाज. त्यामुळे अनेक नेहमी खेडी ताजी व टवटवीत रानफुलांसारखी असतात असं लेखक म्हणतायत. खेड्यातला दिवस हा जणू पायात आवाजांचे अलंकार घालून जन्माला येत असतो. तर मित्रांनो, आपल्या खेड्यातील जीवन हे निसर्गाच्या अधिक जवळ असते, त्यामुळे ते नेहमीच ताजे व टवटवीत असते. खेड्यातल्या परिसरात नेहमीच चैतन्यपूर्ण आवाज भरून राहिलेले असतात. खेड्यातील दिवसाची सुरुवात कोंबड्याच्या आरवण्याने होते. त्यानंतर दळणाचे आवाज सुरू होतात, त्यांना ओव्यांची साथ मिळते. बघूया आपण पुढे लेखक काय म्हणतायत. त्यानंतर संगीताचे दुसरे वाद्य हळूहळू वाजायला लागते, म्हणजे घरातले दळणाचे जाते. तर पूर्वी मित्रांनो, ज्यावेळी विद्युतच्या विद्युतवर चालणाऱ्या चक्क्या आलेल्या नव्हत्या धान्याच्या, पीठ करण्याच्या चक्क्या म्हणतो आपण, आटा चक्की, तोपर्यंत घराघरामध्ये जात्यावरती धान्य दळलं जायचं. त्याला म्हणतात जाते. एक साधन आहे धान्य दळण्याचं. प्रत्येक घरामध्ये पूर्वी जातं असायचं. आता ते काय झालेलं आहे, प्रदर्शनाची वस्तू झालेली आहे किंवा अडचणीच्या ठिकाणी, अडगळीच्या ठिकाणी ते ठेवलेलं असतं. तर लेखक म्हणतायत कोंबड्यांचा आवाज, तानांचा आवाज संपला की कोणाचा आवाज येतो घरामध्ये? प्रत्येक घरामध्ये धान्य दळण्याचा जात्यावरचा आवाज यायला लागतो. घराघरातल्या बायका कोंबड्याच्या बांगेबरोबर जाग्या होऊन चिमणीच्या प्रकाशात गच्च अंधाराला पातळ करत झोपलेल्या जात्याला गायला लावतात. त्या जात्याचा मंद, लयबद्ध, प्रौढ अन दमदार आवाज छोट्या मोठ्या ताना व हरकती घेत आसमंतात भरून जातो. आणि अशा प्रकारे मग प्रत्येक घरात कोंबड्यांचं आरवणं झालं की मग गृहिणी, त्या घरातील गृहिणींना जाग येते. ते आपली दैनंदिन नित्य कामे आटपून मग जात्यावरती दळायला बसतात. ते धान्य दरड दळत असताना जात्यांचा विशिष्ट गंभीर असा आवाज प्रत्येक घरामधून यायला लागल्यावर तो जो सर्व आवाज आहे तो आपला आसमंत भरवून टाकतो. पुढे बघूया आपण. त्याच्यानंतर घास घातल्यावर जात्यातून निघणारा भरडा आवाज, पीठ होताना येणारा सौम्य सूर आणि गळा मोकळा झाल्यावर जात्याने काढलेली प्रसन्न व कोमल सुरावट, आईच्या उबदार अन मंदपणे हालणाऱ्या मांडीवर मस्तक ठेवून ऐकता ऐकता आपण एका वेगळ्याच वातावरणात जातो. पापण्या जड झालेल्या असतात. लेखक म्हणते अर्धवट जाग आलेली असते. अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा लाभलेला असल्याने घरातल्या साऱ्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त झालेले असते. त्या ओळखीच्या असूनही अनोळखी वाटत असतात. अन त्यात जात्याचे संगीत साऱ्या अंगावर जात्यातून पीठ भुरुभुरु पडावे तसे सांडत असते. या संगीताला आईच्या गळ्यातल्या गोड ओव्यांनी साथ दिलेली असते. पूर्वी गृहिणी दळायला बसल्या की जात्याच्या आवाजाबरोबर काही पारंपरिक गीते गाणी त्या म्हणायच्या आपल्या सुरेल आवाजात. लेखक म्हणतायत त्यातून तिच्या मनातली लपून बसलेली स्वप्ने प्रकट होत असतात आणि त्यामुळे आपण आपले उरत नाही. मंदपणे हलणाऱ्या पापण्या केव्हा मिटतात हे समजत नाही. या संगीताला आईच्या अपार कष्टाचा आणि अपार मायेचा मुलायम स्पर्श लाभलेला असतो. त्याची खुमारी केवळ शब्दांतीत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण बघतो की थोड्या वेळाने अंधार विरळ होतो, सकाळ व्हायला सुरुवात होते, उजाडायला सुरुवात होते. अवतीभोवतीच्या वस्तू सर्व दिशा स्पष्ट अंधुकशा दिसू लागतात. प्रकाश अधिकाधिक उजळ होतो, दिवस प्रकाशित व्हायला लागतो. तसेच आसमंतातील आकार स्पष्ट होत जातात. चिमण्या, कावळे, पोपट यांचे आवाज आता आवाज जात्याचा आवाज संपल्यानंतर कानावर पडू लागतात. बघूया पुढे. थोड्या वेळाने दिशांना आकार येत जातो. अवतीभोवतीच्या वस्तूंना त्यांचे असलेले रूप लाभत जाते. त्यावेळी मात्र गाऊन थकलेले कोंबडे मिटल्या चोचीने आपल्या सुटकेची वाट पाहत असतानाच चिमण्यांना कंठ फुटतो. कावळ्यांचे भरभरीत आवाजही पाना फांद्यांतून सांडत असतात. व्हायोलिनवर हलक्या हाताने तारा छेडाव्यात तशी चिमण्यांची नाजूक चिवचिव सुरू झालेली असते. त्या घरांच्या भिंतींवर, अंगणात, एखाद्या झाडाच्या फांदीवर बसून सकाळची प्रार्थना म्हणतात. मध्येच झाडाच्या ढोलीतून हिरव्या रेघोट्या मारत एखादा पोपट या संगीतात आपल्या सुराची भर घालत असतो. सकाळचे हे संगीत वाद्यवृंदांसारखे वाटते. परस्परांना पूरक असणारे अन तरीही भिन्नत्व असणारे हे नानाविध आवाज परस्परात इतके कालवले जातात की त्यांची एक वेगळीच मैफिल निर्माण होते. याच वेळेला एखाद्याने पार्श्वसंगीत द्यावे तसे काही आवाज त्यामध्ये मिसळत जातात. त्यात एखाद्या कंटाळलेल्या वासराचा दुधासाठी आसुसलेला टाहो असतो. बकरीची भरभरीत झांजमध्येच वाजते. गोठ्यात बांधलेल्या जनावरांच्या गळ्यातल्या घंटा काचेच्या नाजूक बांगड्यांचा आवाज व्हावा तशा वाजत असतात. त्यातच मग कासेखाली बसलेल्या बाईच्या गुडघ्यातले दुधाचे भांडे एक तारीचा सूर छेडत असते. धारेच्या या संगीतातही एक जादू असते. मोकळ्या भांड्यात सांडणाऱ्या धारेचा आवाज गाण्याला प्रारंभ करताना निघणाऱ्या सुरासारखा असतो. मग भांडे जसे जसे भरत जाते तसा तसा आवाजात लक्षणीय फरक पडत जातो. गळ्याशी दूध आल्यावर मग याच धारेचा आवाज गंभीर आणि वजनदार बनतो. त्यावेळी पलीकडच्या विहिरीवरील चाक वाजत असते. एखादी बाई दोराला घागर बांधून ती ओढत असते. त्यावेळी किरट्या आवाजात तक्रार करणारे ते चाक सहज कोणाचेही लक्ष वेधून घेत असते. कुठेतरी एखादी मोटई त्या सुरात आपला सूर मिसळत असते.
तो कुई कुई करणारा आवाज एखाद्या अशक्त पोराने किरकिरावे तसा वाटतो. मात्र या आवाजाकडे आपले लक्ष जातेच जाते. अशा प्रकारे लेखक आपल्याला खेड्यातील सकाळचं सुंदर वर्णन या ठिकाणी आवाज विविध आवाजांचं वर्णन या ठिकाणी आपल्या समोर करतायत. तर मित्रांनो, खेड्यातील जीवन हे आपण पाहिलं, जर आपल्याला अनुभवायचं असेल तर निसर्गाच्या अगदी सानिध्यात असतं. आपले कोणी नातेवाईक राहत असतील दूर शहरापासून दूर अशा खेडेगावात, तर आपण त्या ठिकाणी एक दोन दिवस थांबून त्यांचा पाहुणचार घेऊन आपण हे सर्व वातावरण अनुभवू शकता. तर खेड्यातील दिवसाची सुरुवात कशाने होते? कोंबड्यांच्या आवाजाने, आरवण्याने. त्यानंतर धान्य दळण्याचे जे जाते असते त्याचा आवाज आसमंतामध्ये घुमतो. गृहिणींकडून दळण झाल्यानंतर जातं बाजूला ठेवलं जातं, त्याच्यानंतर हळूहळू उजेड पसरायला सुरुवात होते. आणि मग काय होतं, अवतीभोवतीच्या वस्तू सर्व दिशा अस्पष्ट अंधुकशा आपल्याला दिसू लागतात. आणि याचबरोबर प्रकाश अधिकाधिक उजळ व्हायला लागतो. लेखक सुंदर वर्णन करतायत. आणि मग जसं जसे उजाळा उजाडायला लागतं, आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या चिमण्या, कावळे, पोपट यांचे आवाज परिसरामध्ये घुमू लागतात. आणि या आवाजांमध्ये भर कशाची पडते, तर भुकेलेल्या वासरांचे आवाज, त्यांचं हंबरणं, बकरीचा आवाज, विशेष आवाज असतो, गोठ्यातल्या जनावरांच्या गळ्यातील घंटांची किणकिण, गाईची धार काढताना होणारा भांड्यात पडणाऱ्या दुधाचा आवाज, विहिरीवरील रहाटाचा आवाज, मोटेचा आवाज, हे सर्व आवाज आपला आसमांत भरून टाकतात. खेड्यातील सर्व वातावरण भरून टाकत असतात, भारून टाकत असतात. पुढे बघू आपण लेखक काय म्हणतायत. ते म्हणतायत, आसमंतात सुरांचे, शब्दांचे आणि आवाजांचे संमेलनच भरलेले असते. गावाला जाग आलेली असते. शाळेतली प्रार्थना मंदपणे आपल्या कानावर येत असते. जनावरांचे हंबरणे मध्येच वातावरणाला भारभूत करते. लहान मुलांचा आवाज वातावरणाला छेदून अवकाशात जात असतो. घरातल्या भांड्यांचे आवाज, धुण्याचा आवाज, भाकरी थापण्याचा आवाज, काटक्या मोडण्याचा आवाज, कोरडेशाला दिलेल्या फोडणीचा तडतड करणारा आवाज, होठ मिटून रवीचे तोंड दाबून ठेवणाऱ्या ताक घुसळणाऱ्या माठाचा आवाज, त्याचबरोबर स स असा आवाज काढणाऱ्या गवळणीचा आवाज, नाना विविध पशुपक्ष्यांचे आवाज, दूर अंतरावरून घुमघुमत येणारा झऱ्याचा आवाज, ओढ्याची खळखळ, पानांची सळसळ, मध्येच फाटकन येणारा चापकाचा आवाज, रस्त्यावर अकारण भुंकणाऱ्या कुत्र्यांचा आवाज, किडामुंगी टिपण्यासाठी बाहेर पडणाऱ्या कोंबड्यांचा कॉक कॉक असा ठेका धरणारा आवाज, देवळातल्या विविध आकारांच्या घंटांचा आवाज, नव नवजात कोकराचा मधल्या पट्टीचा आवाज. बघा, हे सर्व आवाज जर तुम्हाला याच्यातले आवाज काही अनुभवायचे असतील, प्रत्यक्ष कानांनी ऐकायचे असतील तर शहरापासून लांब असलेल्या खेडेगावात तुम्हाला मुक्कामी थांबावं लागेल. याच्यातले बरेचसे आवाज तुम्हाला त्या ठिकाणी अनुभवता येतील. स्वयंपाक करणाऱ्या आईसमोर आठवून आठवून रडत बसणाऱ्या लेकराचा आवाज, जनावरांच्या हंबरण्याचा, त्यांना गायरानात नेताना येणारा शेकडो खुरांचा आवाज, घरकामात दंग झालेल्या एखाद्या सुनेच्या बांगड्यांचा आवाज, किती म्हणून सांगावेत. आपण कानात प्राण आणून ऐकल्यावर आवाजाची दुनिया आपल्या भोवती फेर धरू लागते. हे सारे आवाज एकमेकात कालवलेले असतात, वातावरणाला जिवंतपणा आणतात. आपल्या मनांना लसलसत्या सुरांचे पान आपोआप अंकुरलेले असते. आपले मनही मग आपोआप या नानाविध सुरांच्या संमेलनात तरंगत असते. तर मित्रांनो, लेखक म्हणतायत जर समजा आवाज नसता, सूर नसते, काय झालं असतं तर आपल्याला सृष्टीचा आनंदच घेता आला नसता. सर्व कसं असतं, मुक मुक असतं. तर मित्रांनो, आपण पाहतो की आपल्या आजूबाजूला आपण शहरात रा शहरीकरणात शहर निर्माणमध्ये होणार होत असलेलं भुसावळ शहरात आपण राहत आहोत. वाहनांचा आवाज, विविध वस्तूंचा आवाज नेहमी येत असतो आजूबाजूला. तर खेड्याचा जो आवाज आहे विविध वस्तूंचा, प्राण्यांचा, घटकांचा, तो अतिशय वेगळा असतो आणि त्याच्यामध्ये एक सूर असतो, एक नाद असतो. आपल्याला तो ऐकावासा वाटत असतो. कर्कश आवाज तो नसतो. खेड्यातील आसमंतात, वातावरणात आवाजांचे मित्रांनो संमेलनच भरलेले असते, लेखक म्हणतायत. यात शाळेतल्या प्रार्थनेचा आवाज असतो, जनावरांचे हंबरणे असते, लहान मुलांचे आवाज तर आभाळभर पसरतच असतात, पसरलेलेच असतात. घरातल्या भांड्यांचे आवाज, व्याप स्वयंपाक करतानाचे विविध आवाज, पशुपक्ष्यांचे आवाज, झऱ्यांचे आवाज, ओढ्यांची खळखळ, पानांची सळसळ, कुत्र्यांचे आवाज, कोंबड्यांचे आवाज, कुत्र्यांच्या भुकण्याचे आवाज, देवळातल्या घंटांचे आवाज, जनावरांच्या खुरांचे आवाज, बायकांच्या काकणांची किणकिण अशी शेकडो आवाजांचे रंगतदार संमेलनच जणू या खेड्यातील गावामध्ये, खेड्यातील आजूबाजूच्या परिसरामध्ये भरलेले असते, असं सुंदर वर्णन लेखकांनी या पाठामध्ये केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर आवाजांची सोबत जर आपल्याला नसती तर काय झालं असतं आपण विचार करू शकतो. मित्रांनो, कधी कधी आपल्याला खूप शांतता हवी असते. आपल्याला कधी कधी वाटत असतं की या वाहनांच्या कोलाहलापासून, कर्कश आवाजांपासून सुटका करून घ्यावी. तर मित्रांनो, आपण या शांततेला नीरव शांतता असे म्हणत असतो. इंग्रजीत तिला पिन ड्रॉप सायलेन्स सुद्धा असं म्हणत असतात. कधी कधी आपल्याला ती आवश्यक असते. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला आवाजाचा टिपूसही नसतो त्यावेळी असे आपण समजतो, पण हे अजिबात खरे नाहीये. जर अचानक आवाजाला रंगरूप प्राप्त झाले, त्याला नाद मिळाला, तर आपल्या अवतीभोवती हजारो आवाज असून आपण आवाजाच्या समुद्रातच राहत असल्याचे आपल्याला अनुभवता येते. फक्त आपल्याला त्याकडे कान देऊन ऐकावे लागतात. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती प्रत्येक क्षणाला शेकडो आवाज अस्तित्वात असतात. दिवसा किंवा रात्री कधी एक प्रयोग करून बघू शकतो आपण. प्रयोग करायचे म्हणजे काही विशेष करायचे नसते. तर काय करायचंय, आपले डोळे मिटायचे, आपल्या मनाला शांत करायचंय. आता जवळचे आवाज आपण ऐकायचा प्रयत्न करायचा असतो. तुम्हाला कितीतरी आवाज ऐकू येऊ लागतील. आपले डोळे बंद केले, आपले कान सर्व तिकडे दिले आवाजाकडे, आपल्याला विविध प्रकारचे आवाज ऐकायला येत असतात. आपल्याला कल्पनाही करता येणार नाही मित्रांनो, इतके आवाज आपल्या आजूबाजूला परिसरात निर्माण होत असतात. आता दुरून येणाऱ्या आवाजांवर लक्ष केंद्रित करा. आता दूरदूरचे आवाज आहेत त्यांच्यावरती लक्ष केंद्रित करायचं. दुरूनही खूप आवाज ऐकू येत असतात हे लक्षात येईल. थोडक्यात आपण आवाजाच्या सोबतच राहत असतो. किंबहुना आवाजच नसतील तर आपले जगणे कठीण होऊन जाईल. या पृथ्वी तलावर समजा सगळी माणसे नष्ट झाली आणि आपण एकटेच एक मानव म्हणून शिल्लक राहिलो तर आपण फार काळ जगू सुद्धा शकणार नाही. आपल्याला आवाजांच्या सोबतच राहावे लागते. आवाजाशिवाय आपण पूर्ण होऊ शकत नाही. आपलं जीवन पूर्णपणे आनंदात आपण जगू शकत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा सुरांची जादूगरी हा पाठ या ठिकाणी संपलेला आहे. मित्रांनो, काही शब्दार्थ आहेत फळ्यावरती लिहिलेले, आपण ते आपल्या वर्गपाठाच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे. तर मित्रांनो, या पाठातील काही शब्दार्थ आहेत बघा. लढीवाळ म्हणजे लाडका, प्रिय, आवडीचा. माखलेला, लेप दिलेला, नानाविध म्हणजे विविध प्रकारचे, स्वप्नील म्हणजे स्वप्नातल्या सारखे, तरल कोमल हळुवार, नखरेल म्हणजे ऐटबाज दिमागदार रुबाबदार, बांग म्हणजे कोंबड्याचे आरवणे त्याला म्हणतात बांग, कोलाहल म्हणजे मोठ्या आवाजाचा गजबजा, डीजे लावतात तसा, गोंधळ, जाते म्हणजे गहू तांदूळ नाचणी वगैरे धान्य घरीच दळण्याचे पूर्वीचे एक साधन, आणि खुमारी म्हणजे रुचकरपणा गोडी सौंदर्य, आणि भरभरीत म्हणजे भरड जाड, आणि ढोली म्हणजे तर खार किंवा काही पक्षी हे झाडाच्या खोडामध्ये खड्डा खणून राहतात, आपला खोपा खणून राहतात, त्याला म्हणतात ढोली. आणि टाहो म्हणजे ओरडण्याचा दीर्घ आवाज. मोरून जाणे, मोहित होणे, आनंदाने मन फुलणे, कानान कानात प्राण आणून ऐकणे, अत्यंत लक्षपूर्वक ऐकणे. अशा प्रकारे मित्रांनो आपली शब्दार्थ आणि वाक्य दोन वाक्यप्रचार आपल्या वर्गपाठाच्या वहीमध्ये आपल्याला लिहून घ्यायचे. आता त्याच्यानंतर काही स्वाध्याय देतोय तुम्हाला, तो स्वाध्याय सुद्धा आपल्या आपण आपल्या वर्गपाठाच्या वहीमध्ये सोडवायचा आहे. तर मित्रांनो पान नंबर अठरा, प्रश्न पहिला, चौकटी पूर्ण करा. त्याच्यातला अप्रश्न, गाणाऱ्या जात्याच्या आवाजाची वैशिष्ट्ये आणि आसमंतात भरलेले संमेलन, हे दोन प्रश्न. त्याच्यानंतर प्रश्न तिसरा, का ते लिहा. घरात त्याच्यामध्ये आहे घरातल्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते कारण. त्याच्यानंतर आहे कंटाळलेले वासरू टोह फोडते कारण. त्याच्यानंतर प्रश्न चौथा आहे मित्रांनो, खालील वाक्यांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. त्याच्यामधले बघा मित्रांनो तिन्ही उपप्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. त्याच्यानंतर प्रश्न पाचवा आहे जोड्या लावा, तो सुद्धा आपल्याला वर्गपाठामध्ये सोडवायचा आहे. एवढे बोलून आज आपला हा पाचवा पाठ संपला मित्रांनो. आणि आपण हा स्वाध्याय जबाबदारीने पूर्ण करायचा आहे. ज्यावेळी आपल्या शाळा सुरू होणार आहेत त्यावेळी सर्व वर्गपाठाच्या वह्या तपासल्या जाणार आहेत. वह्यांमध्ये नोंद करून घेतात आम्ही की तुम्हाला गृहपाठ काय दिलेला आहे, स्वाध्याय काय दिलेला आहे आणि वह्या तपासल्या जाणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो आज आपला पाठ पाचवा सुरांची जादूगरी हा या ठिकाणी संपलेला आहे.